नमस्कार, माझं नाव विकास लक्ष्मणराव तायडे, R I F P D K V Akola. अ, हे solar tree आहे. हे पूर्णतः सोलरवरती यांनी चार्ज होतात. दोन बॅटरीज लावलेल्या आहेत त्याला. बॅटरीज दोन दोनशे ॲम्पियरच्या दोन बॅटरीज आहेत. इन्व्हर्टर आहे, सोलर चार्ज इन्व्हर्टर लागलेला आहे. जवळपास हे इलेक्ट्रिसिटी एक किलोवॅटच्या आसपास जनरेट होते, नऊशे ते हजार वॅट, पाच वॅटचा लाईट आहे. याचा जवळपास दीड लाख रुपयाच्या आसपास खर्च येतो. आणि याचा वापर आता आपण इन्व्हर्टर चार्ज किंवा टू व्हीलर आता चार्जिंगवरच्या ई बाईक आलेल्या आहेत बॅटरी चार्ज करण्याकरता. त्यानंतर तिथं आपण बसून मोबाईल, लॅपटॉप पण चार्ज करू शकतो. व्यवसाय म्हणून आपण फक्त इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्याकरता याचा वापर करू शकतो. मेंटेनन्स तर कोणत्याही solar panel तुम्ही मार्केटमध्ये विकत घ्यायला गेलात, त्याची पंचवीस वर्षाची कंपनीच वॉरंटी देते आणि बॅटरीची जवळपास पाच वर्षाची वॉरंटी कंपनी घेते. इन्व्हर्टरची पण एक दोन वर्षाची वॉरंटी असते. Renewable energy department of U C S and energy sources या डिपार्टमेंट कोणी पण पूर्णतः माहिती घेऊ शकते.